फक्त दोन रुपयांच्या मिठाने किचनमधील उंदीर पळवा, अगदी सोपी घरगुती युक्ती. मित्रांनो, घरात एखादा छोटासा जीव शिरला की संपूर्ण घराची शांती उडून जाते. उंदीर हा तितकासा मोठा प्राणी नसला तरी त्याची हालचाल, त्याचा आवाज आणि त्याने केलेली नासधूस घरातील प्रत्येकाला त्रासदायक होऊ शकते. एकदा उंदीर घरात घुसला की त्याचा माग काढणं
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
म्हणजे अक्षरशः डोकेदुखीचं कारण बनतं. तो कधी स्वयंपाकघरात घुसतो, कधी कपड्यांच्या कपाटात नाश मांडतो, कधी बॅगा, कागदपत्रं, अन्नधान्य, वायर, फर्निचर जे काही समोर येईल ते कुरतडण्याचा त्याचा हट्टच जणू. घरात हा छोटासा जीव जरी दिसला तरी तो एकटा राहत नाही. हा अनुभव अनेकांना आला असेल. दिसतो एक आणि काही दिवसांत भिंतींच्या पाठीमागे, बेडखाली, खोल्यांच्या कोप्यात त्यांची संख्याच वाढत जाते. हा त्रास जितका घराला होतो तितकाच आरोग्यासही धोका निर्माण करणारा असतो. त्यामुळे अनेक जण आधीच काळजीत पडतात की हा उंदीर कसा घालवावा, त्याला घराबाहेर कसं हाकलावं आणि त्याचा प्रादुर्भाव पुन्हा होऊच नये यासाठी काय करता येईल. आजच्या जीवनशैलीत आपण स्वच्छतेकडे जास्त लक्ष देत असलो तरीही उंदरासारखे जीव घरात शिरण्यासाठी छोटासा मार्ग जरी मिळाला तरी ते आत येतात. जुनी घरे असो वा नवी, छोट्या भेगा, गटाराशी जोडलेले मार्ग, पाईपच्या जागा, कुठूनही ते सहज घुसू शकतात. त्यामुळे घरात थोडा मोठा पसारा दिसला की उंदीरांचा वावर वाढल्याची शंका येते. एकदा ते स्थिरावले की ते घरात राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यावरही परिणाम करतात. त्यांच्या विष्ठेमुळे, मूत्रामुळे, केसांमुळे आणि त्यांच्या शरीरावर असलेल्या सूक्ष्म कीटकांमुळे अनेक आजार फैलावू शकतात. त्यामुळे घरातील मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची तब्येत बिघडण्याचा धोका निर्माण होतो. म्हणूनच अशा परिस्थितीत उंदरांपासून लवकरात लवकर सुटका करणे आणि तीही सुरक्षित पद्धतीने करणं महत्त्वाचं ठरतं. बाजारात उंदरांना मारणारी अनेक औषधे, पेस्ट, गोळ्या, तर बऱ्याच प्रकारचे केमिकलही उपलब्ध आहेत. पण या उत्पादनांचा वापर करताना अनेकांनी काळजी घ्यावी, कारण ती मानवी आरोग्यास हानिकारक ठरू शकतात. लहान मुलं, पाळीव प्राणी किंवा घरातील व्यक्ती चुकून या गोळ्यांना स्पर्श केला तरी त्वचेवर दुष्परिणाम होऊ शकतात.
काही वेळा त्यांच्या वासानेच डोकेदुखी, उलटी, त्वचेची जळजळ किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. म्हणूनच अनेक लोक बाजारातील विषारी पदार्थ वापरण्याऐवजी घरगुती उपायांचा आधार घेतात. आपल्या घरात अनेक गोष्टी अशा असतात की त्यांचा योग्य प्रमाणात वापर केला की उंदरांना घरातून दूर पळवता येऊ शकते. हे उपाय सुरक्षितही असतात आणि प्रभावीही. अशा एका उपायाविषयी आपण इथे सविस्तर जाणून घेणार आहोत. या उपायाची खासियत म्हणजे त्यासाठी लागणाऱ्या वस्तू या आपल्या घरात रोज वापरात येणाऱ्या आणि सहज मिळणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या पिठाने हा उपाय करता येतो. गहू, तांदूळ, ज्वारी, मका किंवा घरात हाताशी जे उपलब्ध असेल ते चालते. सुमारे दोन चमचे इतके पीठ एका कोरड्या वाटीत घेऊन ते ढवळून मोकळं करायचं. त्यानंतर त्यात एक चमचा धुण्याचा सोडा मिसळायचा. हे दोन्ही पदार्थ एकत्र केल्यावर त्याची पावडर एकसमान दिसायला हवी. ते नीट मिक्स झालं की पुढची महत्त्वाची पायरी म्हणजे त्यात मीठ घालण्याची. चार चमचे मीठ या मिश्रणात मिसळायचं. मीठ उंदरांसाठी अत्यंत त्रासदायक ठरतं आणि त्यांच्या संवेदनांवर परिणाम करू शकतं. हे तीनही पदार्थ एकत्र झाल्यावर त्यात आपल्या घरात सहज मिळणारे कोणतेही टॉयलेट क्लीनर घालायचे. ते द्रव स्वरूपात असते आणि त्याच्या वासात एक विशिष्ट तीव्रता असते, जी उंदीर सहन करू शकत नाहीत. पण यातील प्रमाण इतकंच घालायचं की हे सर्व मिश्रण एकत्र येऊन लहानशा गोळ्यांच्या स्वरूपात आकार घेईल. खूप ओलसर होऊ नये आणि खूप कोरडेही राहू नये या समतोलात हे मिश्रण व्यवस्थित मळून छोटी छोटी गोळ्या बनवायच्या. हे गोळे तयार करताना हातमोजे वापरणे उत्तम, कारण टॉयलेट क्लीनरच्या संपर्काने त्वचेवर परिणाम होऊ शकतो. गोळे तयार झाल्यावर आता महत्त्वाची पायरी म्हणजे ते कुठे ठेवायचे. उंदीर कुठे फिरतात, त्यांच्या हालचाली कोणत्या भागात जास्त असतात, ते कोणत्या जागेतून घरात येतात हे आपण थोडं निरीक्षण करून पाहिलं तर लक्षात येतं. स्वयंपाकघरातील कपाटांच्या मागे, फ्रीजखालील जागा, पलंगाच्या मागचा भाग, बाथरूमकडील मार्ग, स्टोअर रूमचे कोपरे, गॅलरीच्या फटी, उंदरांचे ठराविक मार्ग दिसून येतात. रात्रीच्या वेळी ते सर्वाधिक सक्रिय असल्याने हे गोळे रात्री ठेवणे अधिक उपयोगी ठरते. हे गोळे ठेवताना त्यांनी आपल्या वाटा ज्या असतात त्या मार्गावर हलक्या हाताने ठेवावे. गोळे एकदा ठेवल्यावर ते रात्रीभर तसेच राहू द्यावेत. उंदीर वासाने किंवा चवीने या गोळ्यांकडे वेगाने आकर्षित होतात आणि त्या मिश्रणाच त्यांना सहन होणाऱ्या परिणामामुळे ते त्या परिसरातून निघून जातात किंवा त्या जागेपासून कायमस्वरूपी दूर पळतात.
अनेक वेळा पहाटेच्या सुमारास किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उंदरांच्या हालचालीत तत्काळ बदल जाणवतो. ज्या जागी ते वावरत असतात तिथे शांती निर्माण झाल्यासारखं भासू लागतं. काही जणांच्या अनुभवात तर असेही आढळते की दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी उंदीर घर सोडून गेलेले दिसतात किंवा त्यांच्या हालचाली पूर्णतः थांबतात. हा उपाय केवळ उंदरांना पळवण्यासाठीच नसून त्यांच्या पुन्हा येण्याची शक्यता कमी करण्यासाठीही उपयुक्त ठरतो. पिठात मिसळलेले मीठ आणि सोडा त्यांच्या पचनात गोंधळ घालतात. टॉयलेट क्लीनरचा तीव्र वास त्यांना अतिशय त्रासदायक वाटतो आणि ते त्या परिसरातून लांब पळतात. घरात कोठेही उंदीर नसावा. घर स्वच्छ आणि सुरक्षित राहावं. मुलांना आणि वृद्धांना संसर्गाचा धोका नसावा यासाठी हा उपाय कोणतीही हानी न करता उपयोगी पडतो. उंदरांना नियंत्रित करणे हे एक दिवसाचं काम नसतं. त्यासाठी थोड्या वेळाने निरीक्षण करणे, घरातील शिरकावाचे मार्ग बंद करणे, अनावश्यक वस्तूं ठेवणे, अन्नपदार्थ नीट झाकून ठेवणे हे सर्व करावे लागते. पण तरीही कधी उंदीर दिसू लागले तर हा उपाय खरोखर उपयुक्त ठरू शकतो. अनेकांना बाजारातील विषारी औषधं वापरायची नसतात. घरात लहान मुले असतील तर तर अशी औषधे ठेवणे देखील धोकादायक असतं. त्यामुळे घरच्या साधनांनी सुरक्षित आणि तुलनेने निरुपद्रवी मार्गाने उंदरांना दूर पळवण्याचा हा प्रयोग अनेक वेळा प्रभावी ठरतो. अशा प्रकारे घरातील स्वच्छता राखून आणि हा साधा पण प्रभावी उपाय करून उंदरांसारख्या त्रासदायक जीवांपासून मुक्ती मिळवता येते. एकदा हा उपाय केल्यावर काही दिवस वातावरणात लक्ष द्यावे आणि गरज पडल्यास पुन्हा एक दोन वेळा हा उपाय पुनरावृत्ती करावी. अशा पद्धतीने तुम्ही घरातील प्रत्येक जागेचं रक्षण करू शकता आणि उंदरांचा त्रास जवळजवळ संपवू शकता.